तर एकूणच मित्रांनो, भाजप म्हणजे सत्ता पिपासू पक्ष असं विरोधक त्यांच्यावरती टीका करतात. भाजपला फक्त फक्त सत्ता पाहिजे आणि तीही स्वबळावर पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये भाजपचा मुख्यमंत्री व्हावा आणि स्वबळावरती 100% भाजपची सत्ता बसावी म्हणून भाजपने महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा चिखल केला, अशी टीका भाजपवरती सर्वसामान्य लोकांमधून करताना आपण ऐकत असतो. मग एकूणच भाजपला महाराष्ट्रामध्ये प्रतिस्पर्धी कोण होता? खरं तर काँग्रेस, राष्ट्रवादी हे भाजपचे प्रतिस्पर्धी कधी नव्हतेच, कारण या लोकांचा भ्रष्टाचार, या लोकांचं जे काही कौटुंबिक राजकारण जे चालू आलेलं आहे, पिढ्यानपिढ्या त्यांचेच सगळे नेते बनतात, कार्यकर्ते कार्यकर्तेच राहतात, अशा प्रकारचं एक जे वातावरण होतं त्याला उत्तर म्हणून लोक भाजप आणि शिवसेनेकडे वळालेले होते. आणि मग अर्थात वळताना ते कट्टर हिंदुत्ववादी प्रादेशिक पक्ष म्हणून शिवसेनेबद्दल लोकांना जास्त प्रेम होतं. म्हणजे आज खरं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीला नेस्तनाबूत करण्याची ताकद ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळेस पेरलेली होती आणि ती आज आपल्याला दिसून येते. आणि मग भाजपला जर या लोकांना, काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधकांना एकत्र आणायचं तर कुठेतरी शिवसेना हा अडसर ठरत होता आणि म्हणूनच शिवसेनेबद्दल इतकं घाणेरडं राजकारण केलं गेलं की काय अशी शंका बऱ्याचदा लोकांच्या मनामध्ये येत असते.